नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा समूहातर्फे नवरंग विशेष या उपक्रमात मी अरुणा मुल्हेरकर आपल्यापुढे माझी आठोळी सादर करत आहे. आज तिसरा दिवस आणि रंग आहे निळा. तिसऱ्या दिवशी चला पुजूया चंद्रघंटेला, नीलरंगी वसने अर्पू तृतीय नवदुर्गेला. कल्याणकारी शांतिदायक महती निळ्या रंगाची, कल्याणकारी शांतिदायक महती निळ्या रंगाची, आकाशाचा रंग निळा अनुभूती भावभावनांची, आकाशाचा रंग निळा अनुभूती भावभावनांची. आपल्याला माझी आठोळी आवडली असेल तर मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि लाईक्स द्या. धन्यवाद.